प्रो ऍक्टिव्ह अबॅकस आयोजित नॅशनल कॉम्पिटिशन दोन हजार तेवीस अमरावती येथे संपन्न. संत ज्ञानेश्वर संस्कृत भवन अमरावती येथे प्रो ऍक्टिव्ह अबॅकस आयोजित नॅशनल कॉम्पिटिशन दोन हजार तेवीस मध्ये समुद्रपूरचे प्रो ऍक्टिव्ह अबॅकसचे पस्तीस विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यामधील चौदा विद्यार्थ्यांनी ट्रॉफी मिळवले व इतर एकवीस विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल मिळाले. ट्रॉफी मिळालेले विद्यार्थी दुसऱ्या लेवलमध्ये प्रथम आलेली विद्यार्थी विद्यार्थिनी मानवी दिनेश निखाडे, गौरव ज्ञानेश्वर वनकर द्वितीय रँक माही प्रवीण बोचरे द्वितीय रँक कृष्णा संतोष गिरोले तिसरा रँक रुद्र पवन मुंगल, अंगद हरिदास कोटकर चौथा रँक रुपेश ज्ञानेश्वर एलगुंडे चौथा रँक तसेच झिरो लेवलमधील अभिनव महादेव वांदिले यांचा पाचवा रँक पहिल्या लेवलच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेले क्रमांक श्रेयश विलास मेश्राम द्वितीय रँक स्वानिधी नितेश मुडे, लक्षिता अरविंद मुरमारे द्वितीय रँक सिद्धू चंद्रभान कष्टी चौथा रँक कार्तिक नरेश लडी चौथा रँक प्रो ऍक्टिव्ह अबॅकसच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल प्रो ऍक्टिव्ह अबॅकस क्लासच्या शिक्षिका विजया दिलीपराव निगोटे यांना अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. मेडल मिळालेले विद्यार्थी वेदिका भोपे, सृष्टी झरिया, त्रिशा पोटे, कुमुद कातेवार, आराध्या बोचरे, कैवल्य आसुटकर, अंशुमन शेंडे, प्रज्वल गिरोले, ऋत्विज चौधरी, शिवांश निकोरे, अद्वैत मुंगल, मंथन वलकी, चिन्मय डगवार, अनुष्का उराडे, स्वस्ती निगोटे, मनस्वी क्षीरसागर, संबोधी राऊत, स्वरा भगत, तेजस भगत, अक्षरा नागपुरे, अंशुल खुरपडे यांच्या यशाबद्दल सर्व शिक्षक वृंदांनी व त्यांच्या पालकांनी अभिनंदन केले. अशाच नवीन अपडेटसाठी सुरेशजी भगत, समुद्रपूर, वर्धा.